हा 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 हा, हे चला आले का नाही? ए सुलक्षणा, हे हे सुलक्षणा, सुलक्षणा लवकर ये. अगं तुला बघायला मुलगा येणार ना आज. ए झाले, आले आली, काय झालं, आली, काय झालं दिसते? हाय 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 हाय, वा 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 वा.
बाबा, कशी दिसतीये?
अगं सुंदर दिसतेस तू. खरं तर तू माझी मुलगी आहेस यावर वादविवाद स्पर्धा होऊ शकते.
बाबा,
इतकी सुंदर दिसतेस तू. वा वा, खरंच पोरी, तू आईवर गेलीस हे एक बरं झालं. तू जर आज माझ्यावर गेली असतीस तर हास्यजत्रच असतीस आज. पण अगं गंमत केली.
बाबा काय
पण हे काय पुरे, हा हा हे काय, आज लोकेशन बघायला मुलगा येणार आहे.
लोकेशन?
स्थळ स्थळ त्याचं मी लोकेशन पडलं, सुरुवातीलाच पडला. हरकत नाही, हरकत नाही. आज मुलगा येणार आहे तुला बघायला. हा, अतिशय चांगला मुलगा आहे हो. हा, आणि नोकरी सुद्धा चांगली आहे, तुला नक्की आवडेल. <laughs> अगं लाजली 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 मुलगी, लाजली मुलगी, डोरबेल वाजली, मुलगी लाजली, डोरबेल वाजली, लाजली रे.
बाबा,
हो माहिती आहे वाईट आहे, एवढं नको रिॲक्ट व्हायला. होय होय. नमस्कार नमस्कार, या.
नमस्कार. समीर प्रसन्ने, मी मानव.
हो आम्ही पण मानव, आम्ही काय हे आहे.
नाही नाही, आडनाव मानव, प्रसाद मानव.
अरे हो हो, प्रसाद मानव, हो हो, या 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 या.
हा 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 हा, बरं ठीक
नाही नाही नाही, चपला राहू देत. नाही नाही, बाहेरच राहू देत, चपला बाहेरच राहू देत. हा हा, या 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 या.
ठीक, ये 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 ग, ये या. हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. अगं हे ऐकलंस का? अगं हे आलेत, पाहुणे आलेत. हा, हा, या या या, बसा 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 बसा.
हा, बस बस येस येस. हा हा.
हे पत्ता मिळाला काही हे नाही झाला, त्रास बीस काही नाही झाला.
नाही नाही नाही, व्यवस्थित आलो आम्ही.
हा हा, वहिनी नाही आलं?
वहिनी
अरे वा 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 वा, बायको नाही आली वाटतं.
नाही नाही, माझी बायको तुमची वहिनी.
हो हो, माझी वहिनी लक्षात नाही आलं.
नमस्कार.
नाही नाही,
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
हो वा वा वा.
मी ईशा मानव.
काय नाव?
ईशा मानव.
अरे वा वा, नमस्कार.
हा, आदी मानव.
हा काय म्हणाला?
आदिनाथ मानव.
अच्छा आदिनाथ मानव आहे, आदिनाथ. डॅमिट, पडला हा पण पडला.
हा,
हरकत नाही. या घरात बरं का मी आणि माझी मुलगी राहतो. आम्ही सुलक्षणा आणि मी, आम्ही दोघं या घरात <laughs> राहतोय. आई 3 वर्षापूर्वी गेली, पण आम्ही बाकी आनंदाने राहतोय, त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये. बोला तुम्ही सुलक्षणाला. ये गा सुलक्षणा, येते येते सुलक्षणा येते. हा, अतिशय साधी आहे, लांबून आहे ना, किचन खूप आत आहे, त्यामुळे जरा ये ये बाळा ये.
Thank you.
काकू.
Thank you.
वा, वा वा, <laughs> ये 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 बाळा ये.
बाबा
वा वा वा. हा हा हा. अरे वा, कालचाच आहे. अरे म्हणा सेम चव आहे, काल सेम केला होता तिने.
अच्छा अच्छा.
बाबा
छान छान आहे, छान आहे,
ही बरं का, हे आहे, चांगली शिकलेली आहे आणि हे करते ती रोज सकाळी 9 वाजता कुठे जाते का?
वा वा.
बाबा फायनान्स मॅनेजर आहे.
<laughs> आपण काय?
छान.
मी सॉफ्टवेअर कंपनीत प्रोग्रामर आहे.
अरे वा, हा
सुलक्षणा बाळा, काही छंद वगैरे तुला?
हो, मला स्वयंपाक करायला खूप आवडतं.
चला जेवायला मिळणार.
वा वा. हा म्हणजे काय?
जेवायला मिळेल काका?
ॲक्च्युली मी खूप फुडी आहे.
हो, मला लावत जा मग.
हा
म्हणजे
पुढे फाळ हाताने नखाने हे नाही करत त्याला, मला लावत.
नाही समीर,
हा हा काय?
बाबा फुडी फुडी बाबा.
फुडी काका, फोडी नाही का?
हो पुढे पुढे. मला लक्षात नाही आलं.
झालं.
चालायचं. पण हे काय, आमची ही मुलगी अतिशय सुंदर गाते.
हो.
एक काय म्हणालात?
हा हा, हे मात्र आहे. हा, हे छंद आहे, गाण्याचा छंद आहे तिला, अप्रतिम गाते.
ही गाते ही आता
म्हणजे मला नाही कळलं
आता कठीण होणार.
काय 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 झालं, काय मानव?
आता मौज आहे मौज. बघा बाळा, एखादं गाणं गाऊन दाखवशील?
हो हो हो, म्हणजे मी तयारीची गायिका नाहीये, पण मला आवडतं गाणं गायला.
हा हा वा,
बस, हे एवढं पुरेसं आहे. मी गायक नाही पण मी गातो, आवड असणं गरजेचं आहे.
हा हा बरोबर. आवाज.
बाळा एक काम कर, ते हे गा, ते हे नाही का माझं फेवरेट आहे ते, मी नाही का दिवसात 6 वेळा ऐकतो ते गाणं ग.
हा हा,
हे
खरं तर दिवसातून 6 वेळा ऐकतं म्हटलं आठवायला पाहिजे म्हणा. आठवत.
ते हा दलेर मेहंदीच्या पानावर.
हा,
बाप.
काका,
दलेर मेहंदीच्या पान, हे कुठलं गाणं आहे?
बाबा
हे कुठलं गाणं आहे?
नाही काका, मेहंदीच्या
मेहंदीच्या पानावर
अरे मेहंदीच्या पानावर.
मी
नेहमी असंच करतात, नेहमी असंच करतात. काय दलेर मेहंदीचं आणि यांचं काय माहिती, नेहमी असंच करतात ना.
तुला गाणं कळलं?
हो.
हो,
हो,
ते ऐक
ये बाळा, ये पुढे, ये
म्हणजे
गा गा ना बाळा, गा.
पुढे.
आता. मौज आहे मौज.
गा.
प्रयत्न करते काका.
हा हा बाळा, हा हा
हो हो,
All the best.
हा.
thank you.
हा, छान गाते, मस्त गाते.
मेहंदीच्या पानावर मन अजून झुलते ग, जाईच्या पाकळ्या मन अजून.
ऐक ना, सॉरी सॉरी, अशी नाहीये ती जागा.
हा
चुकलं.
ते अशी मी दाखवू, अशी जागा आहे ती.
हा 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 ऐका,
जाईच्या पाकळ्या.
वा,
जाईच्या पाकळ्या
ऐक ना, जाईच्या पाकळ्या,
जाईच्या पाकळ्या.
बाळा तुझा ना फक्त हात फिरतोय, गळा फिरू दे.
बरं, नाही काहीतरी त्याचं.
बाळा ऐक, त्या कशा गातायत ऐक. हे बघ, जाईच्या पाकळ्या.
ऐका ना, या दोघींनी जाईची जबाबदारी घेतली की नाही? तुम्ही काय जाईचं झाड गदागदा हलवताय?
आपलं दा
तुम्ही असं हलवताय सगळ्या पाकळ्या गळून पडतील ना खाली. असं गाणं म्हणणार का?
नाही नाही, बरोबर.
हा हा हा
एक सेकंड, एक सेकंड, कन्फ्युजन नको. ईशा, गाऊन दाखव आता. हो, मौज आहे मौज.
हो हो हो
आता पाहाच तुम्ही.
वा.
हा.
गाते. जाईच्या पाकळ्या दवजून सलते ग मेहंदीच्या पानावर, मन अजून झुलते ग.
अरे बाप रे, अरे बाय, स्टँडिंग ओवेशन
वा.
बाबा
आहे. अरे
बाबा
अरे बाप रे, अरे हे कमाल आहे. एका पायावर नमस्कार आहे तुम्हाला. वा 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 वा.
म्हटलं होतं मौज आहे मौज. एक सेकंड, एक सेकंड.
मौज म्हणजे बाप रे. अहो सुंदर गाता तुम्ही.
अजून किती वेळा प्रेमात पाडणार आहेस?
बाबा
किती वेळा प्रेमात पाडणार आहेस अजून?
अहो फक्त तुम्ही कुठे, मी सुद्धा.
बाबा.
ओ
बाबा
नाही मी सुद्धा ऐकतोय हे गाणं. काय सुरेल गातात या,
नाही,
म्हणजे
अप्रतिम गात. एक मिनिट सर, इथे मला जरा जवळून ऐकू दे प्लीज प्लीज, तुमची विनंती.
हा, या या ना, या ना, हरकत नाही, हरकत नाही.
ताई तुम्ही अप्रतिम आहात हो ताई.
मी शिकलीये, थोडस शिकलीये गाणं म्हणून संगीत विशारद आहे मी.
शिकले, अरे दिसतंय ते मला. एक विनंती होती, एक विनंती होती, पुढची एक एक कडवं तरी म्हणा प्लीज माझ्यासाठी.
अहो एवढं
हो,
ताई ताई मी पाया पडतो तुमच्या.
अहो असं नका
अहो आज ते कान माझे तृप्त झालेले आहेत, कमाल आहे. प्लीज एकदा एकदा
तू म्हणजे आज ना गा गा तू गा.
प्लीज प्लीज, कमाल गाता हो तुम्ही.
म्हणते. झुळझुळतो अंगणा तोच गार वारा ग,
हळूहळू तो तुळशीचा
हुळहुळतो तुळशीचा.
अजून देह सारा ग मेहंदीच्या. नाही हो,
अहो
एक एक
अहो नाही नाही नाही,
तू उगाच कौतुक करत होते.
अरे ओ
तुम्ही किती सुंदर गाता, बरे आहात ना, किती
अहो मी सहज गायलो ऍक्च्युली. नाही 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 नाही,
आई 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 आई, तुम्ही मला प्रेमात पाडाला आता.
हो.
अहो काय बोलताय?
काय काय
नाही नाही,
खूप सुंदर, खूप खूप सुंदर.
कमाल.
आमच्या इकडे खरं सांगू का, इथे एक वाद्यवृंद आहे, जिंगले स्वर कुहू कुहू नावाचा.
अच्छा,
त्याच्यात मी कधी कधी गातो एखाद दुसरं गाणं, असं माझं काय मोठं काय नाही.
ऐका ना, मी तुमची फरमाईश ऐकली की नाही?
हा हा, अहो कुठे आता मी?
एक गाणं होऊन जाऊ द्या ना.
आई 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 आई,
एक गाणं होऊन जाऊ.
हा
आमच्या बघण्याचा कार्यक्रम आहे.
हो हो
थांब रे, ते
करू
करू करू बेटा, करू
होत राहील.
ना.
करू.
एक गाणं तरी झालं पाहिजे.
एक एक काम नाही नाही थांब, एक काम करा तुम्ही ते हे गा,
हा माझ्या
ते हे फेवरेट आहे ते, ते नाही का मी रोज 6 वेळा ऐकतो ग, माझं आवडत.
रोज 6 वेळा ऐकतात, एकदाही आठवत नाही, हे मला जरा कमाल वाटते याची.
कोणतं गाणं ते?
स्वरगंगेच्या का
बास, स्वरगंगेच्या काठ.
हा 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 चालेल चालेल.
खूप आवडतं.
स्वरगंगे नाही, अप्रतिम गाणं आहे स्वरगंगे.
काय गाणं गायलंय, काय गायलंय गाणं.
खूप खूप सुंदर.
स्वरगंगेच्या काठावर.
हो नाही, हो हो सो ऐका, मेहंदीच्या पानावरची चाल तुम्ही ह्याला लावली, हे वेगळं गाणं आहे.
हा
अहो ते तसंच आहे, ती त्यांची खासियत आहे.
हा हे वेगळं गाणं आहे.
ते चाल विसरतात पण शब्द अगदी बरोबर म्हणतात कायम.
नाही हो नाही अगदी बरोबर आहे, पण हे होतं ना. हा कुठलं गाणं कुठलं म्हणायचं आहे?
ए हो जाऊ दे प्लीज प्लीज.
कुठलं गाणं आहे? स्वरगंगे.
स्वरगंगे
हा घेतो घेतो.
बाबा
थांबा थांबा.
ऐक ना,
स्वरगंगेच्या काठावरती.
बात है.
अरे बाबा
अप्रतिम,
आई आई
नाही हो,
अप्रतिम, अप्रतिम,
आई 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 आई
नाही म्हणजे सहज गाऊन गेलो म्हणजे मला.
अप्रतिम,
आई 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 आई.
काय काय नाही आवडलंय का? नाही नाही हा
नाही ना म्हणजे आई आई काय काय गायले ते,
अप्रतिम,
हे हो खरंच खरंच
कमाल कमाल,
खूप सुंदर.
आहे, आवलं सहज निघून गेलं.
क्या बात आहे. म्हणजे
क्या बात है.
म्हणजे आता तुम्ही सूर लागलाय म्हणून ना फक्त
हा नाही
बाबा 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 बाबा, माझ्या लग्नासाठी.
एक एक आवळा
बघू ना, एक थांब ना जरा, ते काहीतरी बोलतायत
हो हो होणार होणार बेटा, होणार. काय
ऐका,
ना.
हा कुठलं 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 सांगा ना.
एक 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 अजून एक फरमाईश प्लीज, एक बार. ते हे ते फेवरेट आहे माझं.
ह्यांचं फेवरेट असतं ना, ते नेमकं येत नाही त्यांच्या तोंडावर.
अगं ते नाही का मी अगं रोज 4 वेळा ऐकतो.
फेवरेट कसं म्हणता मग त्याला तुम्ही ना, हा मुद्दा आहे.
गंध फुलांचा
येस, गंध.
गंधफुलांचा अप्रतिम
काय गायलंय गाणं,
बाबा लग्नाचं बघ.
खूप सुंदर गाणं आहे,
झालं बेटा, मोठी हो
बाबा
कमाल कमाल गायलंय गाणं.
हो हो बेटा, झालं झालं झालं.
काय गायलंय.
सुंदर गाणं आहे, खूप सुंदर.
गंध फुलांचा गेला सांग.
अहो नाही हो हो हो, स्वरागंगेची चाल लावली. स्वरागंगेची चाल कशी लावता तुम्ही?
असंच करतात ते.
झालं ना गाणं ते आता, असा कन्फ्युज नका ना करू.
असं नाही हो.
नाही सॉरी, म्हणजे
मग कुठलं म्हणायचं गाणं?
गंध फुलांचा गेला सांगून.
हा.
गंध फुलांचा गेला सांगून, तुझे निमाझे व्हावे मिलन, व्हावे मिलन.
व्हावे मिलन गंध फुलांचा गेला सांगून,
गंध फुलांचा गेला सांगून, तुझे निमाझे व्हावे, या बात मिलन, व्हावे मिलन.
व्हावे मिलन व्हावे मिलन.
ताई ताई क्या बात है.
बाबा, बाबा,
अरे ताई मजा आली हो, एवढी मजा कधीच आली नाही. क्या
नाही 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 नाही
खूप
बात है ताई, नमस्कार.
नाही नाही,
हा वा वा,
बरं बरं वाटलं, बरं वाटलं पण एकत्र गाऊन.
कमाल. काय
अगदी.
फार छान, thank you ताई.
नाही नाही,
इथे बस, एक काम
हा हा, अप्रतिम म्हणजे हो हो बेटा, होणार होणार
बाबा ऐका ना.
पण कमाल गायलं, एक कमाल म्हणजे आपण तुम्हाला दोघांचं ड्युएट आहे ना ते एकत्र गाऊ शकतो आपण.
सगळं. हा हा, एकत्र गाऊ शकतो.
सुलक्षणा, ए सुलक्षणा,
खूप गाणी
काय हो?
तुझे फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
मला MBA करायचंय.
अरे वा वा, MBA का?
Thank you,
आपण करू करू.
ए बाळा,
ओरडतोस कशाला
thank you.
हळू हळू
हळू ओरडताय का? थांब इथे बस.
बाबा,
बाबा?
ऐका,
आई,
मध्येच ओरडतोस काय
थांब रे, नंतर बोला.
अगं
होणार
बाबा?
अरे
ऐका ऐका
झालं झालं बेटा, झालं
आमचा कार्यक्रम
भाऊ, भाऊ ऐका ना भाऊ, ते
झालं. हा बोला, हा हा बोला ना.
माझं लग्न
एक ड्युएट आहे, ऍक्च्युअल ड्युएट,
कुठलं
हा बोल बोल बोला ना.
ते हे माझं फेवरेट आहे हो.
हे हा यांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. काय 3-4 मिनिटं त्याच्यात जातात.
कुठलं का ते मी दोनदा ऐकतो ना ते.
कुठलं हो?
ते
एक लाजरान साजरा मुखडा.
एक लाजरान साजरा काय गायलंय,
अच्छा, एक माझा फेवरेट गाणं आहे ते.
लग्न
एक
हो हो हो,
मलाही खूप आवडत,
लाजरान साजरा काय गायलंय, एक
काय गायला, अप्रतिम गाणं आहे ते. हा,
सुंदर गाणं आहे.
लाजरान साजरा
अरे नाही हो, ते मगाच तुम्ही चाल लावताय नाही काय हे करू.
परत तेच करताय
बाबा,
लग्न.
अरे ते गेल्या गाण्याची चाल लावतो, मला कन्फ्युज करता तुम्ही.
तुम्ही, तेच करताय.
काय कुठला गाणं कुठलं आहे?
एक लाज
हा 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 हा, एक लाजरानं साजरा मुकडा,
आता मऊच. चल हा.
एक लाजरानं साजरा मुकडा, चंद्रवाणी खुलला ग,
राजमदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग,
या एकांताला तुला इशारा कळला ग,
लाज आडवी येते मला की जीव माझा भुलला ग,
नको राणी नको लाजू, लाज मध्ये नको भिजू.
हित नको तित जाऊ, आडोशाला उभा राहू.
कोण
काय कोण कोण कोणच्या पुढे काय कोण मे मे अरे काय कोण नाही आहे ना ते काय?
कोण गायला, कोण गायला तुम्ही?
अरे अहो असं नाहीये ते, एक मिनिटात असं नाहीये ते. एकला जर अन साजरा मुकडा चंद्रवाणी. कोण कोणाचा वाजला?
हा
सॉरी, माझा आहे, माझा आहे.
एक मिनिट, फोन कसा, एक मिनिट, फोन कसा जरा बघा, फोन कसा वाजतो यांचा.
थांब,
कार्यक्रम सुरू, मी आर्टिस्ट आहोत ना आम्ही शेवटी.
बाहेर निघाल.
अरे
अरे काढा त्याला, थिएटर के बाहेर करो, थिएटर के बाहेर जाओ.
आउट आउट.
बाबा
आधी अनाउन्समेंट केलेली होती, तुम्ही फोन का वाजता तुमचा?
भानावर या, भानावर या, भानावर या.
कार्यक्रम सुरू आहे आणि तुम्ही
बाबा नको ना बाबा.
बाबा, बाबा माझ्या लग्नाची बोलणी करायला आलोय बाबा, ऑडिटोरियम मध्ये नाहीये बाबा आपण.
हा ते होईल रे, तू थांब.
गाण्याच्या
ऐक
पण बाबा,
भरात झालं ते.
ऐक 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 ऐक
थांब जरा.
ए झालं,
बाबा एकदा करा
ऐक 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 ऐक,
हे खूप मजा आली.
ना.
बस
तू थांब रे. ऐक ऐक
हा हा
ना, बस ना
ऐक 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 ऐका ऐका.
हा, बोला बोला बोला, हा बोला बोला. हा
दिवाळी पहाट कार्यक्रम कराल का?
हा, हे चालेल. दिवाळी हे कुठलं गाणं आहे?
नाही नाही, गाणं नाही, मी विचारतोय.
मग नॉर्मल विचारा नाही, असं काय विचारता तुम्ही?
ते विचार विचार.
दिवाळी
दिवाळी पहाट कार्यक्रम कराल?
अहो हे नाटकाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते कार्यक्रम देत आहेत आपल्याला.
काय सांगताय? हे म्हणजे दिवाळी पहाट कार्यक्रम
हो, कार्यक्रम.
कराल?
हे साला, हे म्हणजे एकदम
एक मिनिट द्या मला, एकच मिनिट द्या मला.
आपण छानसा छोटेखानी कार्यक्रम करू 1-1.5 तासाचा.
अरे
बजेट सुद्धा लिमिटेड ठेवू, म्हणजे काय झालं, आपल्याला कार्यक्रम मिळत जातील, टेन्शन नाही आहे काय.
चालेल ना? अगदी अगदी उत्तम.
हरकत नाही. चांगले चांगले. हा हा, काय अगं हो बेटा, होणार लग्न होणार, ते होतच राहणार, काही टेन्शन
ऐका ना, आमचं बाबा बघणार.
काका, पण लग्नासाठी
नाही.
ए थांब रे, मध्ये मध्ये बोलू नको,
हो हो, झालं, होणार
बस ना, थांब ना जरा,
कामाच्या वेळी काय तुझ्यामध्ये.
होणार. हा
ऐका,
बाबा
हा, बोला बोला बोला.
कार्यक्रम ठरतोय.
हा ए ए
एक मिनिट एक मिनिट.
हा
हा,
50,000ला कार्यक्रम डन करूया.
अरे बापरे,
वरती 5,000 माझे मॅनेजमेंटचे वेगळे. 2 शो आले, 2 शो.
काय सांगताय का एकदम?
लगेच बोला तयार असेल लगेच मी रिप्लाय करतो. आमचा काय मॉर्निंग वॉकचा ग्रुप आहे, त्याच्यावर मी जस्ट टाकलं, लगेच 2 इन्क्वायरी आल्यात.
हा हा, अरे काय सांगताय काय तुम्ही? हे करून टाका, मी तयार आहे,
चालेल चालेल, मलाही
एकच
करून टाका करून टाका.
चालेल, चालेल ना अगदी.
सेकंड.
आमचं
हॅलो, हा मिलिंद, हा हे
हा,
अरे आमचं लग्न, आमचं लग्न, अरे स्थळ बोलणी करायची.
बघ 2 शो 1,10,000 डन डन, फिक्स करून टाक. 23 24 दिवाळी पहाट ना. हा बाकी मी तुझ्याशी नंतर बोलतो. हा डिटेल्स.
अरे बाप रे, अरे बाप रे,
अभिनंदन कार्यक्रम,
मला
ताई
कार्यक्रम
कशाचा कार्यक्रम करायला आलं?
अभिनंदन, अभिनंदन.
कमालच झाली हो ताई, आज म्हणजे खूपच
काय खूप
ना
काय दिवस होत आहे
खूपच उत्तम,
ना ना नाही, अभिनंदन अभिनंदन.
दादा, thank you. ऐका
मस्त सुचलंय ना
हा हा,
ऐका, आपण एक करूया, आपण आर्टिस्टला वेगळी गाडी ठेवूया.
बाई.
वेगळी गाडी देणार मी तुम्हाला सांग.
हा
आणि तिथे गेल्यावर नाश्त्याला ना बटाटे वडे वगैरे नको, घशाला
हा, तसं
अजिबात मिळणार नाही.
त्रास
नाही
काही नको.
होतो ना त्यामुळे.
हा, आणि कसं आहे माहितीये का, माझे तबलजी असतील, त्यांचे तानपुरावाले वगैरे असतील, त्यांना सुद्धा वेगळी गाडी आपण
तुम्ही हे करू नका. नाही नाही,
हो बरोबर.
देऊया.
आणि ऍडव्हान्स 50% तरी हवा हा, नाहीतर मग कार्यक्रम सुरू झाल्यावर मग
ऐका फक्त. नाही नाही, ते होईल. ऐका ऐका, पण फक्त मला काय म्हणायचं आहे,
नंतर ना कॉन्ट्रॅक्टर फोन उचलत,
कॉन्ट्रॅक्टर फोन उचलत नाहीत ना मग
आपण त्याच्यात भक्तिगीते पण घेतली पाहिजे.
फक्त किती घेऊया ना. हा चालेल चालेल, एक
भक्तिगीते कार्यक्रम. हे बघा,
चालेल.
कार्यक्रम.
आपण सुरुवात काय करूया, त्याने करूया. देहाची तिजोरी.
नाही नाही, ते तसं नाही होते.
आई, बाबा, आम्ही लग्न करतोय,
देहाची तिजोरी भक्ती आपण करूया.
हा हा ठीक आहे ठीक आहे, करून घ्या ते.
हा ठीक आहे, ऐका, हिंदी गाणी सुद्धा म्हणू आपण,
हा हिंदी चालेल.
हिंदी काय हिंदी.
म्हणजे ना कसा दुसरा ऑडियन्स.
बाबा रजिस्टर मॅरेज करतोय.
हा
हा हा, करा करा काय ते.
करा
ओके ओके ठीक आहे,
हा
करा, चालेल.
हिंदी एखादं हिंदी गाणं सुरू करा, मी दुसरं.
हिंदी आपण गाऊ शकतो. हिंदी. सलोना सा सजन है
आम्ही लग्न करतोय.
हा, थांब रे, हा.
और मैं हूँ,
रजिस्टर मॅरेज कर बाबा.
मग बोलायचं नाही आशीर्वाद.
जिया में एक अगन है और मैं हूँ.
बाबा ऐक बाबा बाबा.
हा बात आहे. अरे